नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण 38 साईजचा 4 टक्स ब्लाऊज बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हे ब्लाऊज पीस घेतलेले आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. इथे आपल्याला अगोदर ब्लाऊज पीस मोजून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. तर या साईडने 36 येत आहे आणि या साईडने बघा 32 येत आहे. तर जी साईड आपली ब्लाऊज पीसची लांब आहे त्या लांब साईडने आपल्याला डबल फोल्ड करून घडी टाकून घ्यायची आहे. तर 36 भरलेली आहे या साईडने, तर या साईडने आपण डबल फोल्ड करून घेऊ तर ही लांब साईड आहे बघा. आणि आता डबल फोल्ड करून घ्यायचे व्यवस्थित, खालीवर बिलकुल होऊ द्यायचा नाही आहे ब्लाऊज पीस. आणि इथे अगोदर आता चेस्ट मोजून घ्यायची आहे आपल्याला. तर मोंढापासून ब्लाऊज असा टाईट पकडायचा आहे. इथे आपली चेस्ट बघा 19 इंच येत आहे. तर इथे 19मध्ये 2.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहे मी शिलाई मार्जिनसाठी. आपण नेहमी 1.5 इंच किंवा 2 इंच घेतो, पण इथे 2.5 इंच घेत आहे कारण हा 4 टक्स ब्लाऊज आहे. आपण जेव्हा मुंड्याच्या साईडला आपण एक टक्स देतो त्या टक्समध्ये थोडासा कपडा जातो आपला, त्यामुळे इथे 2.5 इंच अंतर घेत आहे मी. हे बघा, हे इथे टक्स घेतो आपण त्यावेळेला इथे थोडंसं नंतर कपडा कमी पडू शकतो फिटिंगला, त्यामुळे 2.5 इंच अंतर घेतलेलं आहे मी. म्हणजे एक्स्ट्रा शिलाई मार्जिन 19 आहे तर 21.5 घेतलेला आहे. इथे सुद्धा एक टिक मार्क करून घ्यायची 21.5 वरती आणि इथे एक करून घ्यायची, म्हणजे खालीवर होणार नाही. सरळ रेषा ओढून घ्यायची आपल्याला ही. आणि हा वयस्कर लेडीजचा ब्लाऊज आहे, तेव्हा काय होतं, वयस्कर लेडीज जास्त करून मुंड्यामध्ये ब्लाऊज थोडे लूज ठेवतात, तर तिथे आपल्याला शिलाई मार्जिन थोडंसं एक्स्ट्राच लागतं, त्यामुळे 2.5-3 इंचसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता ही सरळ रेषा ओढून कट करून घ्यायचे. आता ही घडी खोलली आपण आणि या साईडने डबल फोल्ड करून परत एकदा घडी घ्यायची. ही सुद्धा लांब साईड आहे बघा, त्याच साईडने आपण डबल फोल्ड करून घडी टाकत आहोत. घडी टाकताना व्यवस्थित घडी टाकून घ्यायची आहे, खालीवर अजिबात ब्लाऊज पीस होऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर नंतर आपला ब्लाऊज फिटिंग करताना खालीवर होतं, व्यवस्थित येत नाही. इथे एकदा सरळ रेषा ओढून हे कटिंग करून घेते मी. सरळ रेषेमध्ये थोडंसं खालीवर आलेलं आहे पीस.
आता इथे ब्लाऊजची हाईट मोजायची आहे. तर हाईट मोजताना नेहमी बॅक साईडने मोजून घ्यायची आहे. बघा शोल्डरपासून खाली व्यवस्थित धरायचं आहे ब्लाऊज टाईट. इथे 13 इंच हाईट आहे ब्लाऊजची, तर त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यावा लागतो शिलाई मार्जिनसाठी. तर इथे 14 घेत आहे मी. इथे एक टिक मार्क करून घ्यायची आहे 14वरती आणि हे फोल्ड करायचं आहे. बघा टिक मार्क केली आहे तिथून आणि इकडच्या साईडला घडी टाकून घ्यायची आहे. बरोबर करून घ्यायचं आहे, खालीवर होऊ द्यायचं नाही. आणि एकदा आपण चेक करून घेऊ 14 बरोबर आहे का. तर दोन्ही साईडने बघा 14 आहे व्यवस्थित. आणि इथे आता खालच्या पार्टवरती आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. फ्रंट साईडसाठी आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा लागतं. हा टेप पाव इंचचा आहे, तर त्यामुळे मी डायरेक्टली टेप ठेवून सरळ रेषा ओढून घेत आहे. तुम्ही पाव इंच अंतर घेऊ शकता हे मोजून. आणि आता हे सरळ कट करून घ्यायचं आहे. आता इथे शोल्डर मोजायचं आहे. शोल्डर इथे 2.25 इंच आहे, तर 3 इंच घ्यायचे. इथे आता अगोदर गळा घेत आहे मी 2 इंच. तुम्ही 2 2.25 घेऊ शकता. बॅक साईडचा गळा बघून घ्यायचा आहे. जास्त खोल असेल तर 2 आणि जर कमी खोल असेल तर 2.25 घ्यायचं आहे. 3 मी इथे शोल्डर घेतले आणि शोल्डरपासून खाली 5 इंचवरती आपल्याला मुंड्यासाठी टिक मार्क करून घ्यायची आहे. बघा सरळ रेषा ओढून घ्यायची आहे 5 इंचवरती. हे 5 इंच घेतलं आहे मुंडा आणि समोर सरळ रेषा ओढून घ्यायची आहे ही मुंड्याची. आता इथल्या आतल्या साईडला थोडीशी तिरकस एक रेषा ओढून घ्यायची आहे, म्हणजे बाहीला चोळ येऊ नये समोरून, यासाठी ते 1 इंचवरती एक पॉईंट द्यायचा आहे आणि दुसरा 1.5 इंचवरती मुंड्याची गोलाई देण्यासाठी. आणि आता गोलाई देऊन घ्यायची आहे मुंड्याला. हा खालचा आकार समोरील बाहीचा आणि वरचा पाठीमागचा, असा गोल आकार आला पाहिजे बरोबर आपला. आता गोलाई देऊन झालेली आहे. आता समोरील गळा मोजायचा आहे. तर समोरील गळा मोजण्यासाठी आपल्याला काच बटन पट्टी जी असते ती मोजून घ्यावी. तर ही आता बघा ही पट्टी किती भरती आहे बघायची. तर ही पट्टी इथे 7 इंच आहे, त्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, शिलाई मार्जिनमध्ये जातं ते. तर मी इथे 9 घेत आहे, 7 भरली होती त्यामुळे 9 घेतले आणि वरती एक टिक मार्क करून घेतली. गळ्याची रुंदी 2 इंच आणि सरळ रेषा ओढून घ्यायची आणि हे सुद्धा 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत.
आणि गळ्याला आता गोल आकार देऊन घेणार आहे मी इथे. गळा आणि शोल्डर तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरती जितकं येईल तितकंच घ्यायचं आहे. इथे मी शोल्डर कमी होतं त्यामुळे कमीच घेतले आणि गळासुद्धा बॅक साईड मोठा असल्यामुळे 2च इंच घेतलेला आहे. आता क्रॉसपट्टी मोजायची आहे. तर गळ्याच्या साईडला क्रॉसपट्टी 2 इंच आहे, तर अडीच इंच घेत आहे मी, अर्धा इंच एक्स्ट्रा. आणि फिटिंगच्या साईडला इथे 1.5 इंच आहे तर 2 इंच घेणार आहे. अर्धा इंच वाढून घेतले दोन्ही साईडला. आणि आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आणि बघा ही गळ्याच्या साईडला थोडीशी तिरकस वरती घ्यायची आहे क्रॉसपट्टी, म्हणजे ब्लाऊज फिटिंगला छान बसतो. आता इथे शोल्डरचं सेंटर घ्यायचं आहे आपल्याला. सेंटरपासून सरळ टेप घ्यायचा आहे, असा खाली एकदम सरळ येऊ द्यायचा आहे टेप. आणि इथे आता टक्स पॉईंट द्यायचा आहे. तर मी इथे 10.75 इंचवरती टक्स पॉईंट देत आहे. आणि आता या टक्स पॉईंटपासून आपल्याला सरळ 2.5 इंचवरती वरती एक पॉईंट द्यायचा आहे मुंडापासल्या टक्ससाठी. आणि पलीकडच्या साईडला 2 इंचवरती एक पॉईंट देणार आहे मी आणि अलीकडच्या साईडला 2 इंचवरती. तर हे पॉईंट आपण 1.5 इंच, 1.75 इंच आणि 2 इंचवरती कसेही देऊ शकतो, फक्त हे गोल आकारामध्ये आले पाहिजे. आणि ब्लाऊज साईजनुसार हे कमी जास्त होऊ शकतात, म्हणजे ब्लाऊज छोट्या साईजचा असेल तर 1.5 इंचसुद्धा पॉईंट देण्यासाठी आपल्याला बस होतं. इथे ब्लाऊज थोडा 38 साईजचा असल्यामुळे 2 इंच घेतले मी. आणि हे बघा असा गोल आला म्हणजे आपले टक्स पॉईंट व्यवस्थित आलेत समजून जायचं. आणि हे सरळ रेषा ओढून घ्यायच्या आहेत आता टक्सच्या. काही ब्लाऊजमध्ये मी 1.5 इंच अंतर घेतलेलं आहे हे पॉईंट देण्यासाठी, त्यामुळे हे इथे लक्षात ठेवा, ब्लाऊजच्या साईजनुसार घ्यायचं आहे. कमी जास्त घेतले तरी काही हरकत नाही, फक्त गोल आले पाहिजे. मुंड्याचा वरचा आकार अगोदर कट करून घ्यायचा, खालचा नंतर करायचा असतो. आता शोल्डर कट करून घ्यायचे. आता अगोदर इथे बॅक साईडचा गळा कट करून घेऊ. तर गळा कट करण्यासाठी ही पट्टी मोजायची बॅक साईडची, तर ही 5 इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर 5 आहे तर मी इथे 5.5 इंचवरती खालून टिक मार्क करत आहे बघा वर 5.5. आणि गळ्याची रुंदी इथे 2.25 इंच घेत आहे. आणि इथे सरळ ही रेषा ओढून घ्यायची गळ्याची. गळ्याला गोल आकार देऊन घेतलाय आणि आता हे कटिंग करून घेत आहे. आता फ्रंट साईडची कटिंग करून घ्यायची आहे. हा मुंड्याचा आकार कट करून घेऊ अगोदर.
क्रॉस पट्टी आणि ही अलीकडची बंद बाजू कट करून घ्यायची आहे. आता आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे, तर त्यासाठी हे डबल ब्लाऊज पीस घेतले आणि याला हे जी ही साईड आहे बघा, या साईडने आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. या साईडने असे दोरी निघतात, त्या साईडने नाही कटिंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला हे साधा ब्लाऊज आहे तर तुरपाई करावी लागते समोरून, नंतर दोरी निघू शकतात. परत एकदा फोल्ड केले बघा, 4 वेळा फोल्ड केलेलं आहे. आता हे आता इथे बाहीची उंची मोजायची आहे, तर बाहीची उंची 8.5 इंच आहे. अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाईल आणि आपल्याला 1 ते 1.5 इंच तुरपाई करण्यासाठी लागतं. तर इथे मी 10.5 इंच घेत आहे. इथे एक टिक मार्क करायची आहे 10.5 वरती आणि ही सरळ रेषा ओढून घ्यायची. आता इथे मुंडा मोजून घ्यायचा आहे बाहीचा. तर मुंडा इथे आपला 7.5 इंच येत आहे. तर बंद बाजूकडून समोर असा तिरकस स्टेप ठेवायचा आहे आणि 7.5 इंचवरती समोर टिक मार्क करून घेतली आहे. वरच्या साईडने 2.5 इंचवरती एक टिक मार्क करून घ्यायची आहे बाहीला गोलाई देण्यासाठी. बाहीला गोलाई देऊन घ्यायची आहे. आता समोरील बाहीसाठी खालून सुद्धा एक गोलाई देऊन घ्यायची आहे. 0.75 इंच अंतर सोडून ही खालची गोलाई द्यायची आहे. आता कटिंग करून घेऊ. ही अलीकडची बंद बाजू कट करायची आहे. इथे सेंटरला एक कट देत आहे, म्हणजे बाही जोडताना सेंटर लक्षात येतं बाहीचं. आणि हा समोरील बाहीचा आकार सुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता बाहीची कटिंग झालेली आहे, फ्रंट साईड सुद्धा झालेली आहे कट करून. बॅक साईड क्रॉस पट्टी, या पट्टीवरती आणखी क्रॉस पट्टी 2 कट करून घेऊ आपण, काच बटन पट्टीसाठी आहे. आणि या कपड्यामध्ये गोटपट्टी काढून घेऊ. Thank you.